नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरची बरेचसे असे व्हिडिओ बघितले, जसं की शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, गायपालन असेल, म्हैस पालन असेल, रेल्वेविषयी पण आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण असा एक हटके व्हिडिओ पाहणार आहोत, जसं की एखाद्या शेळीपालकाला नवीन शेळीपालनाची सुरुवात करायची तर त्या शेळीपालनाची सुरुवात कशी करायची, शेळीपालनामधले जे बारकावे आहेत ते कसे आहेत, आपण जर शेळीपालन जर करायचं म्हणलं तर किती शेळ्यापासून सुरुवात करायची, शेळ्यांना काही आजार आले त्या आजाराची दुरुस्ती कशी करायची, शेळ्याचं मार्केटिंग कसं करायचं, चाऱ्याचं नियोजन कसं करायचं, संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जे नवीन शेळीपालक आहेत आपल्याला आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहेत, ज्यांना नवीन शेळीपालन करायची सुरुवात करायची अशा लोकांनी हा व्हिडिओ नक्कीच पाहावा. स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, पाहूया सविस्तर माहिती. आपण आलेलो आहोत शिरूर कासार तालुक्यामध्ये, जे की बीड जिल्ह्यामध्ये आपण आलेलो आहोत.
मळी या गावामध्ये आहे.
तर आपण जे शेळी पालक आहेत त्यांच्याकडून सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं प्रथमतः संपूर्ण नाव सांगा.
लखन महारनोर माझं नाव आहे आणि इथं गावाचं नाव आहे उंबरमळी.
उंबरमळी.
तर हे तालुका शिरूर, जिल्हा बीड ह्या ठिकाणी आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर 9168408005.
तर सर, आम्हाला सांगा की आपलं हे जे शेळीपालन फार्म आहे, तुम्ही यामध्ये कोंबडे पण केलेले आहेत, तर आपल्याकडं जे शेळीपालनाची सुरुवात तुम्ही केली होती तर किती शेळ्यापासून आपण सुरुवात केली होती?
एक 4 शेळ्यापासून सुरुवात केली होती पहिल्यांदा. म्हणजे पहिल्यांदा शेड मारला, त्याच्यानंतर 4च शेळ्या आणल्या होत्या मी सुरुवातीला.
हां हां हां. तर आता आपल्याकडे शेळ्याची संख्या किती आहे सरासरी लहान मोठ्या?
सरासरी आता लहान मोठ्या जवळजवळ 15च्या पुढंच आता. लहान मोठे समजे मिळून 15च्या पुढंच आहे समजे.
जे आपल्याकडे जात आहे शेळ्यांची, तर कुठल्या जातीच्या आपल्याकडे शेळ्या आहेत?
आपल्याकडं गावरान जातीच्या शेळ्या आहेत, इतर कोणत्या जातीच्या नाहीत.
बरं.
तर सर, आता आपण जे सध्या फार्म बनवलेलं आहे, साईडला कंपाऊंड जाळी बनवलेली आणि इथं शेड पण आहे, तुम्ही राहतात पण इथं. तर ही जी जागा आहे आपली किती बाय किती जागा आहे आपली?
जागा हे 25 बाय 40चं शेड आहे आणि 40 बाय 55चं कंपाऊंड आहे पूर्ण हे.
हां हां. तर सरासरी आपल्याला ही जी जाळी बनवण्यासाठी, शेड बनवण्यासाठी खर्च किती आलेला आहे अंदाजे?
खर्च एक 3 लाखापर्यंत खर्च आलेला आहे मला टोटल. जाळी, शेड, टोटल अँगल, टोटल हे समजा मिळून 3 लाखापर्यंत खर्च आलेला आहे.
तर मित्रांनो पाहू शकता, आपण जर पाठीमागं जर पाहिलं, आपण ज्या ठिकाणी आता सध्या उभा आहोत, खाली जर तुम्ही बघितलं शेळ्यांसाठी जे गरजेचं असतं इथं सगळं असं मुरुम वगैरे हातरलेला आहे, कुठलाही आवाढव्य असा खर्च नाही. आणि साईडने जर तुम्ही पाहिलं तर एक जाळी मारलेली आहे आणि या पाठीमागं जर पाहिलं तर चाऱ्याचं असं नियोजन आहे, ते पण आपण पाहणार आहोत. सरांकडून आपण पूर्ण माहिती पाहू, त्यांचं आतमध्ये शेडची जी रचना आहे ती कशी आहे ती पण पाहणार आहोत, ज्या गव्हाणे आहेत, चाऱ्याचं नियोजन, साठवण, संपूर्ण माहिती मित्रांनो पाहणार आहोत. सर, आम्हाला सांगा की आपल्याकडे जर ज्या सध्या शेळ्या आहेत, ह्या शेळ्यांची खरेदी विक्री तुम्ही कशी करतात?
खरेदी विक्री आता खरेदी तर बाजारातूनच करेल आहे, विक्री आपले व्यापारी इथं येतात आणि ज्याला जसं पटल जसा व्यवहार होईल तसं घेऊन जातात ते, म्हणजे जसं आपला व्यवहार होईल तसं नेतात ते.
हां हां. तुम्ही शेळी नागाव विकतात का किलोवर विकतात?
नाही, नगावच विकतोय अजून तर काय किलोवर नाही विकली, नगावच विकतोय आम्ही.
तरी सरासरी एक अंदाजे आपलं जे बकरू आहे कसं किमतीला जातं आपल्याकडं?
आता बकरू जर 20 किलोचा असेल तर एक 7-7.5 हजारापर्यंत जात आहे बोकड, आणि पाट हे तर पाट एक 6.5पर्यंत 6पर्यंत अशी विकती आहे.
हां. सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहिला की आपण शेळीपालन समजा कुठलाही व्यवसाय करायचा म्हणलं तर कुठला तरी प्लॅन घेऊन आपण त्यामध्ये उतरत असतो, म्हणजे आपल्याला असं करायचं आहे तसं करायचं आहे. तर तुमच्या डोक्यामध्ये हा प्लॅन कसा आला की आपण शेळीपालनच करावं? कारण अनेक व्यवसाय आहेत, गाय पालन आहे, म्हैस पालन आहे, वरा पालन आहे, खेकडे पालन आहे, म्हणजे भरपूर अशा सध्या म्हणजे व्यवसायाच्या सुविधा आहेत. तर तुम्ही शेळीपालन हा व्यवसाय का निवडला आणि कसा निवडला?
शेळीपालन असा म्हणजे पहिल्याचपासून मला एक छंद आहे शेळीचा, म्हणजे आवड आहे एक शेळीची. मी लहानपणी बी म्हणजे शेळ्या सांभाळीत होतो, तर ते लहानपणी म्हणजे शेळ्या आपलं सोडलं की फिरस्त होतं आपलं, म्हणजे सोडलं की चालले डोंगराला, हा मोकार म्हणजे चालले आपल्या डोंगराला फिरून आणल्या, बस असं होतं पहिलं.
हां हां हां. मोकार शेळीपालन.
तर आपल्याला थोडं वेगळं करायचं होतं याच्यामध्ये, म्हणजे वेगळं म्हणजे बंदिस्त करायचं होतं आपल्याला त्याच्यामध्ये.
हां.
त्याच्यामुळं मग थोडं आणि थोडे माहिती कशी असं व्हिडिओ बघून हे करून माहिती भेटली आपल्याला याच्यामध्ये.
हां.
यूट्यूबला याला व्हिडिओ पाहिले, त्याच्यातून मला माहिती भेटली आणि आवड तर पहिलीच होते, त्याच्यामुळं त्यातून अजून आवड निर्माण झाली. त्याच्यामुळं मग असं शेळीपालनच करावं वाटलं, त्याच्यामुळे सुरुवात केली.
आता आपला सध्या शेळीपालनाचा हाच व्यवसाय का अजून या व्यतिरिक्त काही आहे तुमचा व्यवसाय, नोकरी वगैरे काही?
व्यवसाय दुसरा तर काही नाही आहे, शेळीपालन आणि शेती बस हेच आहे, दुसरं काही नाही अजून.
बरं.
सर, आम्हाला सांगा की आता शेळीपालन करायचं म्हणलं सगळ्यात मोठा प्रश्न असतो चाऱ्याचा. म्हणजे जे नवीन शेळीपालक असतात त्यांना शेळीपालन करण्यासाठी जागा असती, पैसा असतो, शेड असतो, पण चारा कसा द्यावा शेळ्यांना, कोणता चारा निवडावा हे माहीत नसतं. तर जे आपल्याला आता प्रेक्षक पाहत आहेत, जे आपल्याला शेळीपालन करण्याच्या विचारामध्ये त्यांना शेळीपालन करायचं म्हणलं की प्रश्न पडतो की चारा कुठला करावा. तर आपल्याकडं चाऱ्याचं नियोजन कसं आहे आणि कुठला कुठला चारा आहे ते एकदा सांगा.
चारा एकच प्रकारचा करू नये, अनेक प्रकारचा चारा शेळीला खाऊ घालण्यासाठी करावा. म्हणजे शेळी एकच प्रकारचा चारा खात नाही आहे. गाय म्हैस हे खात असतील पण शेळी एकच प्रकारचा चारा खात नाही, ते अनेक प्रकारचा चारा लागतो आहे शेळीला. तर अनेक प्रकारचा चारा करायला पाहिजे शेळीला. जसं मेथी घास असेल, दसरथ घास असेल, तुती असेल, शेवरी असेल, सुळबाबळ असेल, हादगा असेल, असे अनेक प्रकारचे चारे करायला पाहिजे शेळी म्हणजे ज्यांनी सुरुवात करत त्यांनी पहिल्यानेच चाऱ्याची व्यवस्था तर पहिल्यानेच करायला पाहिजे, नंतर शेळीपालन सुरुवात करायला पाहिजे, म्हणजे असं करायला पाहिजे.
तर आपल्याकडं या चाऱ्यापैकी कुठले चाऱ्याचे प्रकार आहेत सध्या?
आपल्याकडं सुपर नेपियर आहे, स्मार्ट नेपियर आहे आणि एक रेड नेपियर आहे. त्याच्यातमधली दुसरी एक व्हरायटी अजून, त्याचं काय नाव आहे काय नाव ते दुसरं एक वेगळीच व्हरायटी, असे 4 प्रकारचे नेपियर आहेत आपल्याकडं.
हां, तर आता आपलं हे जे फार्म आहे या फार्मवरती काही कोंबड्या पण आपल्याला दिसत आहेत आणि तुमचं जे फार्म आहे तर तुमच्याकडे जे शेळ्या आहेत शेळ्यांचं तेच पण चांगलं आहे. तर आपल्या आतमध्ये आपण शेडमध्ये पाहणार आहोत शेडची रचना आणि तुमच्याकडं जे चाऱ्याचं नियोजन असतं, तुमचं पूर्ण बंदिस्त शेळीपालन आहे, चाऱ्याचं नियोजन कसं असतं, तुमची सकाळची सुरुवात कशी होती ते एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगा की तुम्ही सुरुवात कशी करतात.
सुरुवात पहिलं 6ला उठलो की पहिलं शेळ्या पूर्ण बाहेर काढतो मी. बाहेर काढल्याच्या नंतर पहिलं साफसफाई म्हणजे पूर्ण झाडून घेतो. झाडून घेतल्याच्या नंतर 7ला पहिलं मी सुका चारा टाकतो.
हां
म्हणजे जे आपल्याकडं सुका चारा आहे, तूर भुसा आहे, ते टाकतो मी पहिलं 7ला.
हां
मग त्याच्यानंतर मी एक 11 वाजता आपलं शिवरी असेल किंवा हादगा असेल किंवा जे आपलं हिरवा चारा म्हणजे जे हाई आहे ते आणतो आणि साईडनी पूर्ण कंपाऊंडला अशा दोऱ्या बांधलेल्या आहेत तर पूर्ण बांधून टाकतो.
हां हां.
एक 12-1 वाजेपर्यंत खातात आणि पाणी पितात. पाणी पिल्याच्या नंतर आतमध्ये सावलीला जाऊन आराम बसतात.
बरं सर, आम्हाला सांगा, आता बऱ्याच लोकांच्या कमेंट असतात की शेळीपालनाची सुरुवात लोकं करतात, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून किंवा असे फार्म बघतात आणि शेळीपालनाची सुरुवात करतात, आवाढवे खर्च करतात आणि ज्यावेळेस शेळीपालनाची सुरुवात केल्याच्यानंतर त्यांना शेळ्यामध्ये तोटा येतो. कारण जे आपलं मेन काय असतं शेळ्यांचं, जे आपल्याला ज्यामधून भांडवल तयार होणार ते म्हणजे आपले पिल्ले असतात, तर पिल्ल्याची मर जास्त असते. तर आपल्याकडं पिल्ल्याचं नियोजन कसं आहे, म्हणजे अलग तुमच्याकडे कप्पा आहे का तुम्ही सगळं एकत्रित करता, ते एकदा सांगा.
नाही, आपल्याकडे एक अलग कप्पा आहे पिल्ल्याला, म्हणजे चारा त्यांना वेगळ्या बांधला जातो आणि त्यांना एक कप्पाच वेगळा केलेला आहे. तर ते रात्रीचे वेगळेच राहतात, शेळ्या वेगळ्या असतात आणि पिल्ले वेगळे असतात.
तर पिल्ल्याच्या वाढीसाठी काही लोक पेंड वगैरे देतात, कुणाचे वेगवेगळे प्रकार असतात. तर आपल्याकडं पिल्लांसाठी काय असं विशेष आहे की त्यांची वाढ व्हावा, पिल्ल्यावर तेच चांगलं असावं, आपल्याकडे काय असं वेगळं नियोजन आहे का?
वेगळं काही नाही आहे. आपलं जे शेळ्याला जे चारा टाकतोय तेच पिल्ल्याला चारा टाकतोय, त्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे. जे आपलं शेळ्याला खाऊ घालतो तेच पिल्ल्याला खाऊ घालतो.
म्हणजे सगळं गावरान पद्धतीचं जे आपण शेळ्यांना देतो तसाच चारा आपल्या पिल्ल्यांना पण आहे. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता की शेळीपालन जर करायचं असेल तर कुठलाही आवाढव्य खर्च करण्याची गरज नाही किंवा जास्त शेती असण्याची गरज नाही. तुम्ही जर पाहिलं तर एकदम नैसर्गिक पद्धतीने हे बनवलेलं फार्म आहे. तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं इथं तुम्हाला एक ताडपत्री लावलेली दिसती, वरती पत्र आहेत आणि हे संपूर्ण परिसर आपण पाहणार आहोत. आपण त्यांच्या गव्हाणी कशा आहेत काय आतलं नियोजन पाहूया, त्यानंतर आपण चाऱ्याचं नियोजन पाहूया. तर चला मित्रांनो, जे आतला जे परिसर आहे जो की शेडमध्ये त्यांच्या शेळ्या असतात ते पाहूया. चला तर मित्रांनो, आता आपण या शेडमध्ये आलेलो आहोत. तुम्ही शेडची रचना जर पाहिली तर एकदम सिंपलमध्ये शेडची रचना आहे. तुम्ही या साईडला जर पाहिलं तर त्यांनी जसा उल्लेख केला पिल्लांसाठी अलग कप्पा आहे आणि त्या पाठीमागच्या साईडला जर बघितलं तिथं चाऱ्याचं नियोजन ते पण आपण पाहणार आहेत. पण मित्रांनो, आपण बऱ्याच फार्मवरती गेल्याच्यानंतर असं नियोजन असतं काही ठिकाणी की असा वेगळा म्हणजे ह्या गव्हाणीसाठी खर्च केलेला असतो, एकदम सिस्टमॅटिकपणे केलेलं असतं, पण शेळ्या ज्या असतात त्या शेळ्यावर तेच नसतं. तर ह्यांचं जे आपण पाहतोय तुम्हाला इथं गव्हाणी दिसतात एकदम गावरान पद्धतीने. जसं की तुम्ही इथं जर पाहिलं तर या खाली आपलं जे सिंटॅक्स असतं, तुम्हाला वाजलेला आवाज येतोय की त्याचं हे गव्हाण बनवलेली. तर आम्हाला सांगा की तुम्ही समजा हे गव्हाण बनवली, तुमच्या डोक्यामध्ये कसं आलं की अशाच गव्हाणे आपण बनवायच्यात?
गव्हाणीविषयी म्हणजे असं आहे, जर समजा आता पत्र्याची बनवली तर पत्र्याची काय होतं, चारा वल्ला चारा टाकून ते लवकर पत्रा सडून जातो.
हां हां हां
त्याच्यामुळं आपण काय केलं आहे, ड्रामाची बनवली एक, एक साधा सिंपल बनवली आहे, लय म्हणजे असं काय लय मोठी नाही बनवली, साधीच बनवली आपली एक.
हां हां हां.
हे ड्रमाचा वापर करून हे अशी बनवलेली आहे.
तर सरासरी एका गव्हाणीला खर्च किती आला आपला?
सरासरी आता हे गव्हाण म्हणजे अशी म्हणजे गुत्तच आणलं होतं आम्ही गव्हाण, म्हणजे जिथं बनवलेली होती तशीच आम्ही आणली.
हां हां,
एक 3000 रुपयाला बसली मला ही गव्हाण.
एक गव्हाण म्हणजे जास्त काही खर्च नाही.
एक गव्हाण. नाही.
तर आपल्याकडं तिकडं सुका चारा दिसतोय, तर आपल्याकडं सुका चारा कुठला आहे?
सुका चारा आपल्याकडं तूरभुसा आहे, तर वेगळा दुसरा काही सुका चारा नाही, तूरभुसाच आहे, दुसरं काही नाही आपल्याकडं.
हां, तर तूर भुसा आपला घरचाच एक आपण विकत घेतलेला आहे.
नाही, आम्ही विकत घेतला आहे ते बाहेरून, घरचा नाही आहे आमच्या, म्हणजे शेत थोडंच आहे तर विकत आणला आम्ही दुसरीकडून.
बरं. तर आपल्याकडं काय होतं, काही जे लोक फार्म करतात समजा शेळ्यांसाठी, तर खाली कोबा वगैरे टाकलेला असतो. तर बाहेर तर आपण बघितलं की आपल्या बाहेर मुरुम आहे, पण इथं पण मुरुम आहे. ह्याचं काय नियोजन आहे, काय आयडिया आहे, म्हणजे कशामुळं आपण इथं मुरुमच ठेवला आहे?
मुरुम असा ठेवला का कोबा जर केला तर कोब्याला काय होतं, शेळी पहिलं काय आहे, छाती टेकवते खाली आणि बसते.
हां हां हां
तर कोब्याचं असं आहे, थंडीमध्ये थंड होतो कोबा आणि उन्हामध्ये गरम होतो.
हां हां, गरम होतं.
तर त्याचं कोब्याचं काय होतं, आपल्या हिवाळ्यामध्ये लवकर सर्दी होती शेळ्याला.
हां हां हां
आणि मातीचं कसं आहे, मातीने थंडीमध्ये ऊब भेटते आणि उन्हामध्ये थंड राहते माती, त्याच्यामुळं हे आपण मातीचंच बनवलेलं आहे, कोबा बिबा काही बनवला नाही.
हां शेळ्यांना. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम परिपूर्ण माहिती. कधी तुम्ही कुठल्याही व्हिडिओच्या माध्यमातून अशी माहिती पाहिली नसन की जी की परिपूर्ण माहिती आहे. आणि हे जे पशुपालक जे आहेत तर ह्यांचं शेळ्याचं नियोजन कसं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. अजून आपण माहिती पाहणार आहोत. ह्यांचे जे चाऱ्याचे प्रकार आहेत, कुठला चारा आहे, कसा चारा आहे, आपलं जे फार्म आहे फार्मच्या साईडला चाऱ्याचं नियोजन आहे, त्या शेतामध्ये आपण जाणार आहोत आणि चाऱ्याची माहिती पाहणार आहोत. चला मित्रांनो, पाहूया चाऱ्याची माहिती. तर मित्रांनो, आपण पाहू शकता शेडची जी रचना आहे, इथं जर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला सिमेंट पोल दिसतोय. बरेच जे शेड असतात शेडमध्ये अँगलचा वापर केलेला असतो. हा जो सिमेंट पोल आहे कमी खर्चामध्ये हे शेड बनवलेलं आहे. तर सर आम्हाला सांगा की तुम्ही समजा हे पोल वापरलेत, बऱ्याच ठिकाणी लोक काय करतात, आता एवढा मोठा खर्च करायचा म्हणलं तर अँगल वापरतात, कारण पोल मोडू शकतो, हे होऊ शकतो. तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये कसं आलं की आपण हे वापरावं आणि या शेडची जी खर्च आहे, रचना आहे ती एकदा सांगा.
शेडचं असं आहे पहा मित्रांनो, तर पोल याच्यासाठी वापरला तर या पोलवर कमी खर्चामध्ये होतं आहे आपलं शेड.
हां
अँगल जर आणायचे म्हणलं तर अँगलला आज 65, 62, 60 रुपये किलो भाव आहे. तर अँगल आणायचे म्हणलं तर लय लांब जातं आहे शेड, तर त्याच्यासाठी आपण पोल वापरले.
हां
तर असं पोलवरच शेड बनवलं आहे आपण, आणि ते शेड बनवलं आहे ते स्वतःच बनवलं आहे आम्ही, घरच्या घरीच शेड बनवलं आहे.
हां
काही मिस्त्री नाही आणला, कुठला कारागीर नाही आणला, काही नाही, आम्ही स्वतःच माप घेतलं आणि स्वतःच शेड बनवलं आहे आम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता की जे शेड आहे, तुम्ही जर शेड जर संपूर्ण जर बघितलं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय, ही शेडची जी रचना आहे कुणीच म्हणू शकत नाही की हे घरी ह्यांनी शेड बनवलेलं आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर खाली सिमेंट लावलेलं आहे, म्हणजे एवढं बारकाव्याने कुणीही करू शकत नाही अशी शेडची रचना आहे. वरती जर तुम्ही जर बघितलं तर जिथं तिथं वाऱ्याने उडू नये किंवा ह्याला काही धोका पोहोचू नये म्हणून तुम्हाला हुक लावलेले दिसतात. आणि एकदम सिस्टमॅटिक, कुठं खाली वर नाही असं काही नाही. एकदम जाळीची जर रचना जर तुम्ही बघितली तर जाळी जर एकदम टाईटमध्ये जाळी आहे. संपूर्ण जर इथं जर तुम्ही बघितलं एकदम साध्या पद्धतीने जे नवीन शेळी पालन करण्याच्या विचारामध्ये आहात, नक्कीच जर तुम्ही शिरूर तालुक्यामध्ये जर असाल किंवा बीड जिल्ह्यामध्ये जर असाल तर या सरांच्या फार्मवरती तुम्ही व्हिजिट देऊ शकता, या शेडची रचना पाहू शकता, पर्सनली यांना माहिती तुम्ही विचारू शकता. दिलेल्या स्क्रीन नंबरवरती सरचा नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सरांना माहिती विचारा, जमलं तर तुम्ही इथं व्हिजिट करा आणि या सरांकडून पर्सनली माहिती घ्या. आता आपण पाहणार आहोत यांचं चाऱ्याचं जे नियोजन आहे ते कसं आहे, तर चला मित्रांनो पाहूया.
थोडंच घ्या. बस बस बस. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आहोत चाऱ्याच्या शेतामध्ये. जसं की आपण आता फार्मची माहिती पाहिली, आता आपण चाऱ्याची माहिती पाहणार आहोत. आपण जर इथं जर पाहिलं, एक गार्डनसारखं ठिकाण आहे. म्हणजे आपण गार्डनमध्ये बघतो की वेगवेगळ्या प्रकारचे फुलाच्या जाती असतात, झाडाच्या जाती असतात. तसंच त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून जसं सांगितलं की चाऱ्याचे प्रकार, तर तुम्ही जर इथं जर पाहिलं तर तुम्हाला इथं हादग्याचं झाड दिसतंय. इकडच्या जर साईडला पाहिलं तर एक घासाचा प्रकार आहे. तर कुठला घास आहे, कुठले चाऱ्याचे प्रकार आहेत आपण पाहणार आहोत. तर सर, आम्हाला सांगा की तुम्ही इथं तुमची ही जागा किती आहे आणि या जागेमध्ये कसं चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे?
तर जागा आहे पूर्ण ही 15 गुंठे. तर त्याच्यामध्ये थोडा थोडा समजाच प्रकारचा चारा केलेला आहे मी.
हां.
तर इकडं स्मार्ट नेपियर आहे, आपलं सुपर नेपियर.
हां.
तर आपलं इकडं सुपर नेपियर आहे, तिकडं स्मार्ट नेपियर आहे, पलीकडं शेवरी आहे, त्याच्यामध्ये एक लाईन तुतीची आहे.
हां.
त्याच्या पलीकडं परत बांधाच्या आपण म्हणजे जी जागा राहते, वेस्टेज जागा पडते आपली, त्याच्या साईडने परत तुतीचे कांडे लावलेले आहे मी. परत साईडने तुती आहे आणि पूर्ण चारी बाजूनी मी सुळबाबळ लावलेली आहे बांधाच्या कडेनं. तर म्हणजे जी जागा पडलेली आहे ते टोटल बांधाच्या कडेने सुळबाबळ लावलेली आहे मी.
हां.
तर जी अशी जागा पडती आहे, जे दंड आहे सा म्हणजे जिथं जिथं दंड आहे तिथं मी झाडं लावलेले आहे, पूर्ण सुळबाबळ लावलेली आहे, हादग्याचे झाडं लावलेले आहे.
हां.
असं पूर्ण चारा मी म्हणजे मेथी घास आहे, त्याच्यानंतर दसरथ घास आहे, असं हादगा आहे, तुती आहे, शेवरी आहे, सुळबाबळे, असे अनेक प्रकारचे चारे मी केलेले आहेत.
तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बरेच जे शेळीपालक आहेत, शेळीपालन जर करायचं म्हणलं तर शेळीपालन सुरुवात करतात, पण कुठला तरी एकच प्रकारचा चारा लावतात. जसं की सगळ्यात मोठं प्राधान्य असतं त्यांचं की एखादा कुठला तरी घास लावा आणि हे शेळ्यांना टाकला. आता हे जर तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं ते घास दिसतंय, घास हे कुठला आहे?
घास हे आपला सुपर नेपियर आहे आपला.
हां. तर अशा प्रकारचा जर चारा जर आपण टाकला, थोडा जरी कट केला तर ह्याचं जास्त प्रमाण दिसतं. पण शेळ्यांना एकच चारा जर आपण जर टाकला तर तो चारा वेस्टेज जातो. तर तुमच्याकडे जर पाहिलं आपण तर बऱ्याच प्रकारचे चारे आहेत. तुम्ही आता सांगितलं की हे सुबाबोलचं जे लावलं आहे, तर आपण जर गावाकडे जर बघितलं सुबाबोलची जे झाडं असतात तर आपल्या बांधाला कुठं पण उगतात. इथं जर बघितलं तर हे सुबाबोलचे जे झाडं आहेत तर इथं कटिंग केलेली आहे. आपण जशी की एखाद्या झाडाची कटिंग बघतो, इथं कटिंग केलेली आहे. तर आम्हाला सांगा की ह्याचं नियोजन कसं की कटिंग केल्याच्या नंतर किती दिवसानंतर ह्याला परत चारा येतो?
ही सुळबाबळ म्हणजे आपली साधी सुळबाबळ नाही आहे, ही वंडर ग्रास सुळबाबळ आहे.
हां.
तर ही दुसऱ्या देशातली सुळबाबळ आहे. ही आपली साधी सुळबाबळ नाही आहे. तर हिची कटिंग एक ताबडतोब कटिंग येते हिची, एक महिन्याभरात तर कटिंग येते हिची. तर दुसरी आपली जी साधी सुळबाबळ आहे तिची कटिंग लवकर येत नाही आणि तिचं पाला बी शेळ्या एवढ्या आवडीने खात नाही. तर हिचा पाला भरपूर आवडीने पाला खातात हिचा. हिची सालसुद्धा पूर्ण शेळ्या सालसुद्धा काढून खातात हे ह्या सुळबाबळीची.
तर आपण ह्या जे सुबाबळ आहे याचं बियाणं कसं उपलब्ध केलं होतं?
बियाणं मी स्वतः तिथं गेलो होतो. एक इथं फत्तेपूर म्हणून गाव आहे, एक अहमदनगर जिल्हा, त्या आपलं नेवासा तालुक्यामध्ये फत्तेपूर गाव आहे. तर तिथं स्वतः जाऊन मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं चारे कसे करायचे, कसं त्यांचं नियोजन आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा करायला पाहिजे असं समजा पाहिलं मी. त्याच्यानंतर मी त्यांच्याकडून बियाणं घेतलं आणि इथं आणून लावलं मी ते.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला जर एखादा चारा करायचा असेल तर आपण काय करतो, ऑनलाईन बियाणं मागवतो आणि आपण ते चारा डायरेक्ट लागवड करतो. तर जे आपले हे पशुपालक आहेत ह्यांच्या आपण आत्ता तोंडून ऐकलं की त्यांना बियाणं खरेदी करायचं होतं तर ते फतेपूर या ठिकाणी जाऊन चाऱ्याची पूर्ण माहिती त्यांनी घेतली, लागवड कशी करायची, कुठला चारा शेळ्यांसाठी महत्त्वाचा आहे तेच चारे त्यांनी निवडले. आपण त्यांच्या या चाऱ्याच्या शेतामध्ये सध्या उभा आहोत. तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं तर संपूर्ण चाऱ्याचं हे क्षेत्र आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत, पण सरांनी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि कुणाला जर शेळ्याविषयी माहिती पाहिजे असेल किंवा शेळी खरेदी करायची असेल, तुम्हाला काही जर अडचणी असत्यान तर दिलेल्या नंबरवरती सरांना कॉन्टॅक्ट करा आणि सरांच्या फार्मला व्हिजिट द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.